एकीकडे राज्यात खून अपहरणाचं सत्र तर दुसरीकडे महायुती सरकार बनवण्यात व्यस्त विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांनी अशी टीका केली दादा उद्या अधिवेशन परवा अधिवेशन आहे उद्या मंडळ विस्तार आहे काय सांगायचं सगळ्यात आधी तर तेवीस तारखेपासून मेजॉरिटी आलेलं हे सरकार आहे आणि तब्बल वीस दिवस होऊन गेलेले एकवीस बावीस दिवस, दिवस होत आहेत अजून पूर्ण मंत्रिमंडळ नाही मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे कोणत्याही खात्याचा कारभार नाही अशा पद्धतीने या राज्याचा कारभार चालू आहे मंत्रिमंडळाचा विस्तार आठ तारखेला होईल सात तारखेला होईल बारा तारखेला होईल तेरा तारखेला होईल चौदा तारखेला होईल आज चौदा तारीख आलेली आहे आता पण मला होणार असं म्हणतात खरं काय खोटं काय आता देवाला माहित म्हणण्यापेक्षा मोदी आणि शाहांना माहीत एवढंच म्हणता येईल दादा तुमच्या बंगल्यावरती बैठक होणार आहे महाविकास आघाडीची या बैठकीमध्ये सरकारच्या चानाच्या कार्यक्रमाला बहिष्कार टाकायचा निर्णय होणार आहे अशा चर्चासमोर काय नाही असं अजून बैठक होणार आहे एवढंच ठरलेलं आहे ठरणार आहे बाकी अजून पुढच धोरणात्मक निर्णय बैठकीत ठरविण्यात येईल अधिवेशन सुरू होते सोमवारपासून या अधिवेशनामध्ये तुम्ही सरकारची कुठली वावडे करणार आहात महाविकास आघाडीची कशी विम असते महाविकास आघाडी भले आमच्या जागा कमी आल्या असतील परंतु जनतेसाठी या महाराष्ट्राच्या हितासाठी आमचा लढा चालूच राहील वा भाडे काय काढायचे वा भाडे तर पूर्ण निघालेलेच या सरकारचे आणि जे काढायचे ते आता सभागृहातच सांगू मला असं वाटतं आधीच सांगणं काही योग्य होणार नाही परंतु हे सरकार, आहे दो सरकार जे आहे दोन अडीच वर्षापासूनचं सरकार हे शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार कष्टकऱ्यांच्या विरोधातलं सरकार आहे ते सरकार कशा पद्धतीनं आलं अजून जनतेलाच कळाल नाही अशा प्रकारची स्थिती आहे आणि या सरकार देमायद निठ आहे निश्चित महाविकास आघाडी तयार संजय राऊत म्हणाले की पूर्ण बहुत बहुमत मिळाल्यावरही पाचवी आणि सैतानी बहुमत असा त्यांनी उल्लेख केलेला आहे तरीही हे तिकडे खून दरोवडी करतायत आणि दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्र्यांची मिरवणूक निघणार आहे सत्य जो परवा मध्ये गेलो होतो मस्सा जोगला त्या पद्धतीने एका सरपंचाचा खून झाला आणि त्याच्या सत्ताधारी पक्षाचे लोक सहभागी आहेत अशा प्रकारचं चित्र आहे भारतीय जनता पार्टी आमदार हे पुण्याचे ते टिळेकर त्याच्या सख्या मामाचा खून झाला आणि अशा अनेक घटना सरकार आल्यापासून या महाराष्ट्रात चालू आहे सरकारचं त्याकडं लक्ष नाही सरकारचे मुख्यमंत्री दिल्लीला जाणं मुंबईला येणं नागपूरला जाणं मुंबईला येणं एवढंच करतात बाकी या महाराष्ट्रासाठी काहीही करत नाही अशा प्रकारची स्थिती आहे साडक्या बहीण योजनेच्या सहावा आहे त्याची प्रतीक्षा मुलांना लागलेली आहे पुण्यामध्ये दहा हजार लोकांचे पुन्हा छाननीमध्ये गेलेले आता मराठवाड्यात देखील धाकूक महिलांमध्ये वाढले आहे काय वाटतं सहावा हप्ता लवकर मिळेल एकवीसेसाठी विशेष कसं बघतात आम्ही पण वाट बघतोय त्याची कारण मागे जो पंतप्रधान किसान सन्मान योजनेचे शेतकऱ्यांना मिळणारा जो काही निधी होती जे काही मदत होती ती सुद्धा सुरुवातीला सव्वा कोटीला लोकांना मिळाली होती नंतर ती बँक बँकची लापारी वाटतं लाडक्या बहिणीचं सुद्धा असंच होणार जी संख्या आहे ती आपोआप हे सरकार खाली आणणार <laughs> संजय राऊत म्हणाले की या अधिवेशनामध्ये एखादा तरी स्फोल होईल असं मी खत्रीने सांगतो बिलकुल होईल बिलकुल त्यांची खात्री वाया जाणार नाही काय स्फोट असणार काय ते आत्ता स्फोट असा थोडी आहे सांगू थोडं स्फोट आता असोप होता अचानक होत असत स्फोट करते नाही महाविकास आघाडीच तुम्ही असेल नसेल मला माहिती नाही पण महाविकास आघाडी निश्चित असेल स्फोट विधानसभेत होईल का विधान परिषदेत होईल नागपुरात देश लालकृष्ण आडवाणी मला अपोलो रुग्णालयात भरती करण्यात आली त्यांची प्रकृती नाजूक असल्याचं सांगितलं लालकृष्ण अडवाणी देशाचे आणि भारतीय जनताचे ज्येष्ठ नेते आहेत त्यांची प्रकृती चांगली होईलच परमेश्वराला प्रार्थना दादा जे राशनच धान्य होतं जवळपास हे पॉज मशीन मध्ये या केसला झाल्यामुळे सर्व डाऊन झाल्यामुळे राज्यातली जवळपास कोट्यावधी जनतेला जनता त्याच्यापासून वंचित आहे आता नाताळाचा सला अशा पद्धतीने मिळायला पाहिजे होतं दुकानात धान्य आहे परंतु राज्यातली आणि जन राज्यातली आणि देशातली ही स्थिती आहे अनेक शेतकऱ्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळत नाही अनेक सर्वसामान्य माणसाला या योजनेचा लाभ मिळत नाही सरकार घोषणा तर करतं एवढ्या पोटी लोकांना दिलं तेवढ्या पोटी लोकांना दिलं परंतु प्रत्यक्षात जनतेच्या झोडीत हे पडत नाही हे सत्य पर दुकानात आहे ऑलरेडी प्रत्येक दुकानात आहे पण ते लोकांना दुकानदारांना देखील वाटत येत नाही अशी अडचणी अजून काय फायदा नाही कोणाला द्यायचं अधिकृत अधिकृतरित्या काय त्याच ते जे स्वॅपिंग मशीन आहे तिथलं ते चालू आहे का आता या सगळ्या गोष्टी तांत्रिक कारणामध्ये दिल्या जात नाही तांत्रिक कारण तांत्रिक कारण मला असं वाटतं सरकारकडून ही तांत्रिक कारण ताबडतोब दूर करण्याची आवश्यकता परंतु ते एक दिवस दोन दिवस तांत्रिक कारण आपण समजू शकतो आठवडा महिना दोन महिने तांत्रिक कारण तेच आहेत गेलेवाल्याच्या पर्सेसारखी रॅशन घेऊन पडलेलं आहे आणि आता परत आणखी रॅशन दुकानदारांना कोणाला सरकारचा फोन येत आहे की बाबा तुम्ही रॅशन घेऊन जा पहिलेच दिलं गेलं नाही आणि दुसरं आलेलं आहे मला असं वाटतं सर्वसामान्य माणसाला वितरित झालं पाहिजे अशी भावना सरकारची नाही हळूहळू सरकार हे खातेदार सुद्धा कमी करताय जसं पंतप्रधान किसान सन्मान योजनेचं झालं आता लाडक्या बहिणीचं होणार आणि स्वस्त धान्य दुकानावर हेच होणार शेतकऱ्यांची कर्जमाफीचा मुद्दा विधानसभेच्या निवडणुकी चर्चेत होता आता अधिवेशन आहे त्यावर तुमची काय भूमिका आहे हे ते पण लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देणार आणि शेतकऱ्याचे पूर्णपणे सात बारा कोरा करणार अशा प्रकारचं वचन आश्वासन जाहीरनामा भारतीय जनता पार्टी आणि बाकीच्या लोकांनी काढलेला आहे त्याची पूर्तता करा परंतु त्याची पूर्तता करत असताना जुने सुद्धा अजून दोन हजार सतरा अठराच्या कर्जमाफीतले सुद्धा अनेक रक्कम बाकी आहे ते सुद्धा त्या प्रोत्साहन अनुदान दिलं पाहिजे या सुद्धा मागण्या निश्चित अधिवेशनात आम्ही करू दादरच्या हनुमान मंदिराचा मुद्दा पेटलेला आहे त्याबद्दल आमची काय करण्यात बिलकुल असं जर ऐंशी वर्ष जुनं मंदिर असेल त्याला धक्का लागता नये ही भूमिका शिवसेनेने घेतली काल मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांनी सांगितलेली मला वाटतं या भूमिकेशी आम्ही सगळे ठाम कारण इकडे सरकार हिंदुत्वादी मंत आणि मंदिरावर जर आतोडा पाडण्याचं काम करत असेल तर ते चुकीच आहे हॅलो संपूर्ण मुंबई शहरात सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते खचत असताना शेलार यांनी एसआयटी कडून दर्जाची ऑडिट करण्याची मागणी केली आहे कसं बघतो घरचं आहे म्हणेल मी कारण जे रस्ते ते अजून तीस टक्केच पूर्ण झालेले असं म्हणतात जे अडीच वर्षापूर्वी सांगितले होते की मुंबईच्या विकासासाठी असे असे रस्ते करणार त्याचं तीस टक्केच काम झालं आणि त्याचा दर्जा येईन हे काम आहे अशी शेलारांनी मला असं वाटतं आता मुख्यमंत्री त्यांचे बसलेले त्यांना हे काम सांगावं बरं हिंगोलीमध्ये शासकीय रुग्णालयामध्ये गर्भ कुटुंब नियोजन झालेल्या अनेक महिलांना त्रेचाळीस महिलांना परशीवर झोपवण्यात आलं होतं हा धक्कादायक प्रकार समोर आलाय कॉट नसल्यामुळे या परिवार नियोजन केलेल्या महिलांचे कसे हाल झाले हे चुकीचं आहे मला असं वाटतं जर नियोजन नव्हतं तर तशा पद्धतीनं तिथं ऑपरेशन शस्त्रक्रिया व्हायला नाही पाहिजे होते कशा पद्धतीत झालं निश्चित याची चौकशी करण्याची मागणी आम्ही करू आदित्य ठाकरे हनुमान मंदिरात जाणार आहेत आणि त्याचवेळी किरीट सोमया सुद्धा जाणार आहेत त्यामुळे पुन्हा भाजप आणि सेना किरीट सोमाया काय बाजी आमदार पतीने दूर नाही करत आदित्य ठाकरे नेते एकाच वेळेला जाण्याचा प्रयत्न त्यांच्या दर्शन दोघही चालले त्याचा काय प्रॉब्लेम मला वाटतं किरीट सोमाई जाण्यापेक्षा स्वतःच्या पक्षाचं सरकार आहे केंद्रात राज्यात त्यांना सांगितलं तर बरं होईल मूग आणि ओळगा आम्ही भावाने खरेदी करण्यासाठी मुदत वाढ दिलेली आहे हा निर्णय घेतला नुसता निर्णय घेतला आहे खरेदी केंद्र कुठं चालू आहे त्याच उत्तर द्यावं नुसतं हमी हे देण्याचा मुदत वाढ देण्याचा निर्णय खरेदी केंद्र कुठं चालू आहे खरेदी केंद्र चालू नाही तर त्या हमी भावाच्या मुद्दत वाढीला कोणता हरताय सर आपण पीक विमा एक रुपयामध्ये भरला जातो मात्र तो पीक विमा भरण्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये उत्साह दिसून येत नाही जवळपास संभाजीनगर जिल्हा एकट्यामध्ये सव्वा लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरणारे का मिळतच नाही त्यामुळे शेतकरी उत्साहित नाही पीक विमा कंपनीचा खळगी भरण्याचा तो प्रकार आहे त्याच्यामुळे शेतकरी मला असं वाटतं असा निर्णय घेतो की आता पीक विमा झरू नये